जाम या तालुक्यातील, या जिल्ह्यातील जामखुर्द, येरगाव आणि चांदली बुद्रुक या तीनही नदीघाटातून, रेतीघाटातून सुधीर मुनगंटीवार यांच्या कथित पीएने 5 कोटी रुपयाच्या रेतीची चोरी केलेली आहे. हे सर्व तीनही घाट, रेतीघाट हे पीडब्ल्यूडीच्या कामासाठी आरक्षित असताना, पीडब्ल्यूडीच्या कामासाठी रिझर्व्ह असताना हे कामातील ट्रान्सपोर्टिंगचं काम अलमस्तकडे होतं. ते काम करत असताना केवळ पीडब्ल्यूडीच्या कामावर रेती ट्रान्सपोर्ट करण्याची आवश्यकता होती, परंतु या अलमस्तनी संपूर्ण शहरामध्ये मोठमोठ्या कॉन्ट्रॅक्टरकडे खाजगी कामावर ही रेती टाकलेली आहे. याचे जीपीएस ट्रॅक केलं, जीपीएस जी सिस्टम लावली आहे त्याचं ट्रॅकिंग केलं, तपासलं तर ह्या फार मोठा घोटाळा केलेला आहे. या अलमस्तनी मुनगंटीवारांचं नाव घेतो आहे, हा त्यांचा पीए नाही आहे, पण त्यांचं नाव वापरून यांनी करोडो रुपयाची रेती चोरी केली आहे. त्याच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई झाली पाहिजे आणि या सर्व प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. केवळ त्याची जेसीबी पोकल्यान हे जामखुर्दमधून जप्त करून होणार नाही, तर त्यांनी त्याच्या पलीकडे जाऊन, पीडब्ल्यूडीला नेमून दिलेल्या जागेच्या पलीकडे जाऊन या रेतीघाटातून रेतीचं उत्खनन केलेलं आहे. म्हणून कठोर कारवाई करावी, फौजदारी स्वरूपाची कारवाई करावी, अशी आमची या ठिकाणी प्रशासनाकडे मागणी आहे.